आपल्या परिसरातील राजकीय, क्राईम व सामाजिक अपडेट जाणून घेण्यासाठी पाहत रहा स्टार वन न्यूज वर्तमान.
आदर्श सी बी एस सीमध्ये महाराष्ट्र दिन व कामगार दिन उत्साहात साजरा. खानापूर तालुका विटा शहरातील लोकनेते हनुमंतराव पाटील चॅरिटेबल ट्रस्ट संचलित आदर्श पब्लिक स्कूल सी बी एस सीमध्ये महाराष्ट्र दिन व कामगार दिन साजरा करण्यात आला. या कार्यक्रमाचे प्रमुख अध्यक्ष म्हणून प्रशालेचे प्राचार्य डॉक्टर राजेश ओहोळ यांच्या शुभहस्ते ध्वजारोहण करण्यात आले. यावेळी आदर्श वैद्यरत्नमचे आयुर्वेदाचार्य डॉक्टर प्रणीश उपस्थित होते. या कार्यक्रमाचे स्वागत व प्रास्ताविक राजेंद्र कांबळे यांनी केले. या कार्यक्रमाप्रसंगी मनीषा रकटे यांनी आपले मनोगत व्यक्त केले. अध्यक्षीय मनोगत व्यक्त करताना प्रशालेचे प्राचार्य डॉक्टर राजेश ओहोळ म्हणाले की आजच्या महाराष्ट्र दिनाबरोबर एक मे हा दिवस जागतिक कामगार दिन म्हणून ओळखला जातो. कामगारांच्या हक्कासाठी आणि न्यायवेतनासाठी सुरू झालेल्या चळवळीचा हा स्मरण दिन आहे. त्याचबरोबर एक मे एकोणीसशे साठ रोजी संयुक्त महाराष्ट्र चळवळीला यश प्राप्त होत महाराष्ट्र राज्याचे स्वप्न पूर्ण झाले. जगातला हा सर्वात शांतताप्रिय, सुरक्षित, सहिष्णू प्रदेश, संतांची भूमी म्हणून महाराष्ट्राची ओळख आहे. शिक्षण, आरोग्य, उद्योग, कला, क्रीडा अशा सर्व क्षेत्रात अग्रेसर असणारा आमचा महाराष्ट्र आहे. चित्रपटसृष्टी असो किंवा उद्योग क्षेत्र असो, देशभरातील लोकांना रोजगार मिळवून देतो तो आमचा महाराष्ट्र आहे. महाराष्ट्रात राहणारा प्रत्येक माणूस हा स्वाभिमानी आहे. तसेच सर्वांना सामावून घेणे ही महाराष्ट्राची संस्कृती आहे. निसर्ग संपत्तीचे वरदान लाभलेला, सुजलाम सुफलाम असलेला, बुद्धिजीवी आणि विवेकी जनतेचा आमचा महाराष्ट्र आहे, याचा आम्हाला सार्थ अभिमान आहे, असे ते म्हणाले. महाराष्ट्र दिन व कामगार दिनांच्या संयुक्त महा कार्यक्रमाचे औचित्य साधून संस्थेचे कार्यकारी संचालक पी टी पाटील त्यांनी सर्वांना शुभेच्छा दिल्या व कार्यक्रमासाठी मोलाचे असे मार्गदर्शन मिळाले. या कार्यक्रमासाठी प्रशालेचे उपप्राचार्य संतोष मेनन, ब्लूमिंग वर्ल्डच्या इन्चार्ज भाग्यश्री गायकवाड, पर्यवेक्षिका राजश्री चव्हाण, पर्यवेक्षक किरण कांबळे, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, सुरक्षा विभागाचे सर्व पदाधिकारी व कर्मचारी, आदर्श वैद्यरत्नम हॉस्पिटलचे कर्मचारी उपस्थित होते. या कार्यक्रमाचे सुंदर असे सूत्रसंचालन राजेंद्र कांबळे यांनी केले. आभार शुभांगी जाधव यांनी मानले. प्रतिनिधी कीर्ती गायकवाड.
अशा बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनेलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.